आजच्या युगामध्ये जसं काही एकमेकाची पाय ओढण्याची स्पर्धा चालू आहे. कुणी एखादा पुढे जात असेल तर लगेच दुसरा त्याचा पाय ओढतो आणि त्याला खाली पाडण्याचा प्रयत्न करतो. बायबलमध्ये निर्गम याचा सतरावा अध्याय आणि याच्या दहाव्या वचनापासून पुढं आम्हाला पाहायला मिळतं की ज्या वेळेला इस्रायल लोक अमेलेकाशी लढत होते त्यावेळेला मोशे ज्या ज्या वेळेला आपला हात उंच करीत असे त्या त्या वेळेला इस्रायल लोक जिंकत होते. आणि म्हणून आरोन आणि हूर हे त्याच्या हाताला टेकन देऊन त्याचे हात उंच करण्याकरिता प्रयत्न करत होते, कारण त्याद्वारे आपल्या लोकांची जीत होत होती किंवा आपल्या लोकांचा विजय होत होता. आज जर आम्हाला आमचे लोक जिंकावे असं वाटत असतील तर आपल्या लोकांचे हात उंच करायला शिका, त्यांचे पाय ओढू नका. कारण जर आम्ही हात उंच केले तर आपले लोक निश्चित विजयी होईल आणि देवाचा गौरव त्याद्वारे होणार आहे. म्हणून हात उंच करणारे होऊया, पाय ओढणारे नको. देवबाप आपणाला आशीर्वाद. आमेन.